कुक्कुटपालन असेल, उद्योग व्यवसाय असेल, कुठलाही व्यवसाय असेल तर अडीअडचणी येत राहतात, पण अनुभव तर या गोष्टी डेव्हलप होत राहतात. असाच आपण गावरानमध्ये आपला अनुभव डेव्हलप करणार आहोत, कुक्कुटपालनाच्या समस्या सोडवणार आहोत. आणि यातूनच महत्वाची गोष्ट, कावेरी आणि प्युअर गावरान यातील महत्वाचा फरक काय आहे यासाठी मी पुढे काही व्हिडिओ देणार आहे, तर आपण ते व्हिडिओ बघणार आहोत. तर कावेरी ही प्युअर गावरानच जात आहे आणि याचं डेमो सॅम्पल की जे कावेरी आपण शेडमध्ये पाळतो, पण हेच जर आपण 2 महिने 3 महिने फ्री रेंजमध्ये सोडलं तर या पक्षामध्ये काय बदल होतोय हे आपण जाणून घेणार आहोत. मूळतः कावेरी ही गावरानच जात आहे, लक्षात घ्या. फक्त एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो, एखादं मूल शहरात जन्माला आलं आणि शहरातील वातावरणातच वाढलं, फ्लॅटमध्येच राहिलं, त्याचं खाणं पिणं शाळा त्याच पद्धतीने झाली, तर त्याच्यावर एक वेगळा इम्पॅक्ट असतो. म्हणजे तो कसा, तर एखादं मूल गावात जन्माला आलं, गावठी वातावरण, गावठी खाणं पिणं, दोन्ही मुलंच जन्माला आले, पण दोन्हीमध्ये डिफरन्स कसा असतो, ते एकमेकाला मॅच होणार नाही. याचं राहणीमान, खाणं पिणं, बोली भाषा, सगळ्याच गोष्टी, कणखर बाणा, ती काम करायची पद्धत आणि शहरातला मुलगा मग ते एक थुलू थुलू, तर ह्या दोन्ही गोष्टी, पण मुलं तर दोन आहे, एक शहरात जन्माला आलं आणि एक खेड्यात जन्माला आलं. तशी परिस्थिती, एक फार्म मध्ये वाढवलं आणि एक फ्री रेंज मध्ये नॅचरली वाढवलं, तर याच्यामध्ये फरक काहीच नाही. पण जे शेडमध्ये वाढवेले तेच फ्री रेंज जर त्याला वातावरण दिलं त्याच्यात तेवढे कंटेंट डेव्हलप होते, तब्येत डेव्हलप होते, वातावरण डेव्हलप होतो आणि एक नॅचरल लुक येतो. नॅचरल जे अंडी वगैरे त्याच्यातून मिळतात ते कंटेंट त्याच्यामध्ये वाढले जातात. विशेष फरक काहीच नाही. गावरान आणि कावेरी ही एकाच, मी स्वतः याच्यावरती R&D केली आणि ही R&D तुम्ही बघा, हे पक्षी बघा मी दाखवतोय ते, काही कावेरीचे व्हिडिओ आपण बघू, काही शेतकऱ्यांनी मी पक्षी दिलेले फ्री रेंजमध्ये ते कसे होत आहे, शेडमध्ये कसे आहे हे आपण बघणार आहोत. आणि नक्कीच तुमच्या काय प्रतिक्रिया आहे याबद्दल नक्कीच मला कमेंट करा, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. तुम्हाला पक्षी पाहिजे असेल, चिक्स पाहिजे असेल, मोठे पक्षी, चिक्स, माहिती, मार्गदर्शन या सगळ्या गोष्टी आपण पुरवत असतो. या गोष्टीचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर नक्कीच मला व्हॉट्सअप करा, यूट्यूबला कमेंट करा किंवा कॉल करा दिलेल्या नंबरवरती. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये आपण भेटत राहू. नक्कीच तुमची काय अडचण आहे ही मला सांगा, त्याच्यावरती सोल्युशन आपल्याकडे आहे. व्हिडिओला कंटिन्यू पडा. पुढे आपण कावेरी प्युअर गावरान पक्षी दिलेले त्यांचे अनुभव, पक्षी कसे बनतात हे सगळ्या गोष्टी 2-3 व्हिडिओ कंटिन्यू केलेले आहेत, तर लास्ट पर्यंत बघा. व्हिडिओला शेअर करत चला, लाईक करत चला, कमेंट करत चला. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.
मित्रांनो, हा जो कोंबडा दिसतोय, दोन कोंबड्या दिसते, तुम्ही सांगू शकाल का हा प्युअर गावरान आहे का कावेरी आहे? मित्रांनो, आपल्याच पक्षामधील आपण फ्री बाहेर सोडतो यांना अंड्यासाठी. ह्या दोन माद्या आणि हा कोंबडा आपण ठेवलेला होता. अजून 2-3 पक्षी साईडला येते. तर कावेरी आणि प्युअर गावरानमध्ये काय डिफरन्स होतो तर मला सांगा. हा जो कोंबडा आहे यात तुम्हाला काहीही फरक दिसणार नाही. कावेरी आणि प्युअर गावरान is a same. हे बघा, असा लुक येतो यांना. आपण 2 ते 2.5 महिने झाले बाहेर फ्री रेंजमध्ये सोडतोय. बघा आता यात काय फरक तुम्हाला दिसेल. बघा कसा आरवतोय. हा लुक त्याला आलाय फ्री रेंजमुळे. बाकी कावेरी आणि DP असेल, कुठलंही वाण असेल आणि प्युअर गावरान कुठलाही फरक नाही. ज्या वातावरणात आपण त्यांना ठेवतो तशा पद्धतीने त्यांना लुक येतोय. बघा ही व्हरायटी एकदम प्युअर गावरान. याचे पिसं बघा, शायनिंग बघा, लुक बघा. हां, आता ही भुसकट उकरून खाताय, काहीच फरक नाही. बिंदास कावेरी प्युअर गावरान तुम्हाला शक्य होईल त्या पद्धतीने तुम्ही करत चला. तर भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. व्हिडिओला कंटिन्यू करा. अंड्याविषयी आपला व्हिडिओ येतोय. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, मी संजय पाटील, करमाड खुर्द, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव. या माझ्या कावेरी कोंबड्या आहेत. मला या मनमाडहून दिगंबर बिडगर साहेब यांनी मला पोच दिल्या होत्या. आता पाहू शकता आपण, मोकळी जागा आहे, बाहेर काढलेले त्यांना. आता मी त्यांचं मार्गदर्शन खूप चांगलं आहे आणि त्या साहेबांनी मला वेळोवेळी लसीकरण वगैरे व्यवस्थित करून दिलेले आहे. कोंबड्या पाहू शकता आपण, आता बाहेर काढलेल्या आहे, त्या तांदूळ खात आहे बघा. बिडगर साहेब मला स्वतःच गार्डन करतात आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आपण चालू केलेला सद्गुरू पोल्ट्री फार्म आहे. माझा शेड पाहू शकता आपण, छोटा आहे, अशा पद्धतीने केलेले आहे आपण. पूर्ण मोकळी जागा आहे, व्यवस्थित फिरता येते. माझ्याकडे 150 कोंबड्या आहेत आता कावेरी.
आम्ही देतो कावेरी सोनाली बॉयलर चिक्स. कावेरीबरोबरच हॅचरीमध्ये बॉयलर चिक्स पण काढले जातात.
ए अक्षय, तू कर आला का?
बघता इथे चिक्स निघालेले आहे, हॅच पण झालेलं आहे आणि हा जो चिक्स आहे हे आहे 42 ग्रॅम प्लस वजनाचे बॉयलर चिक्स, ज्याची ही पॅकिंग चालू आहे आणि बॉक्स भरून हे आता डिलिव्हरीसाठी जाणार आहे.
मजाक मस्ती बंद करो. ट्रे भरून जरा लागनो.
एकदम क्वालिटी गावची स्टँडर्ड ब्रीड आहे आणि याचे ही चिक्स आपण काढतो. जर कोणाला बॉयलरचे चिक्स पण लागत असतील तर नक्कीच दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.
ए थांब, सारखे नाही, थांब, नीट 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 पाहिजे.
गॅरंटेड क्वालिटी, अतिशय उत्तम आणि योग्यरित्या वाढणारे बॉयलरचे चिक्स तुम्हाला पोचमध्ये मिळून जातील. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.